अजून मसर बघा दावणीलाच बांधून आहेत. काय सांगायचं आहे दोस्तांनो, मसरं म्हणलं होय वरडा लागले रेडा सोडायची आहे ती मसरं, पण तुम्हाला सांगतो होय खात पडलाय. बघा ही आपली परिस्थिती कशी. हो ही शेणखत मी किती टाकले बघा आहे. हो ही हो का, जकडं बघल तकडं शेणखत मी कसं टाकले बघा. हो शेणाचं पव हाय असं आहे. हो म्हणजे म्या रानाला सगळं सेंद्रिय खत टाकलंय, कारण का सेंद्रिय खताशिवाय शेती मजबूत होत नाही, म्हणून शेणखत वापरले. आणि शेणखताचं ढिगो राहिले हे आज इसकाडा म्हणतोय म्हणून रानाची पाहणी करण्यासाठी आलोय की तुम्हाला सांगतो पाय गोष्टीला बघायसाठी आलोय. कारण तुम्हाला माहीतच आहे काल आपल्यात पाऊस पडला होता परवा दिवशी, काल थोडंशी तरी पाय लगा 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 इकडं पाय घुसतीत बघा दोस्तानो, कारण का ह्या बाजूला अजून वलगार आहे ही, हो का पाय घुसतीत हो ही ह्या बाजूला अजून पाय घुसतीत. मग आता तुम्ही सांगा कसं करायचं. पडायला अजून जरा उपसा आलाय, पण इकडला जर शेणखत काढायचं म्हटलं तर हो ही पाय घुसतीत. मग खत इसकटल्यानंतर लगेच पेरावं लागतंय, हे नांगरावं लागतंय. अजून जरा दोन तीन दिवस थांबावं लागतंय. दोन तीन दिवस जर नाही पाऊस ना तर मग तुम्हाला सांगतो खातीस खडा येतोय, नाहीतर अजिबात खातीस खडा येत नाही. ह्याचं कारणच आहे तुम्हाला सांगतो की वापसा आल्याशिवाय शेतीची मशागत करायची नसती. मग आपल्या शेतीला अजून वापसा झाला नाही. आता इकडे बाजरीची परिस्थिती काय काय बघूया. तर तुम्हाला सांगतो बाजरी बी तुम्हाला सांगतो चांगली आली, पण बाजरीत पण तुम्हाला सांगतो वलं गार आहे. हे ह्या बाजूला बाजरीची कणसं बघा चांगली ठसठशीत भरली, पण पाखराने तुम्हाला सांगतो थोडं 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 पाक खात आणले बघा हे बाई. पण अजून तालीत सुद्धा घुसतंयच, कारण का ही रान उंच आहे, ही रान डबऱ्यात आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो अजून दोन दिवस तर थांबावंच लागते. तवर आपल्याला मजुरी मिळाली ना, रोजगारी मिळाली की मग करून घ्यायचं, लगेच खोडून घ्यायचं, बेज नाही त्याला, कारण का आपण रानाचा मालक आहे. आणि जरी नाही समजा खोडू दिली तर राहिली तुला बी नाही मला बी नाही, आणि त्यातलं बी झालं तर एवढं तुकडं पेरून टाकायचं. मग ही पडीक तुकडा आहे. मला लय लोक म्हणते ती दादा त्या बाजरी त्यानं पेरली तर त्याच्या नादाला लागू नका, लोक मला म्हणते ती. म्हणून मी आता काय करणार आहे, दिली तर गोडी गुलाबीनं घेणार, आणि जर नाही दिली तर ही जी रान पडाक आहे ह्यात मी खातीस काढणार आणि एवढं रान मी पेरून टाकणार, मकाच करून टाकणार. हम्म.
मकाच करून टाकणार. मी सुद्धा काय कमी नाही. तुम्हाला सांगतो कसली मका जोरात आली आहे. ह्या मकाला कंस कसली बसली बघा होई, एक नंबरची मका बसली आहे राव. बोलायचं काम नाही. मका नुसती कशी डोळ्याचं पारणं फिटलं, पण ह्याच्यापेक्षा मी चांगली पिशवी आणणार आहे आणि मी स्वतः वैयक्तिक मका ह्याच रानात पेरणार आहे. बघा कसं आहे ह्या रानात तुम्हाला सांगतो मी. आणि नुसतं ना पेरतच नाही, जे मी उकरंड्यात श खतच टाकत नाही. जेवढं शेणखत निघल तेवढं ह्या पडाक रानात टाकतोय. आपली मकाला चार चार कणसं लागली पाहिजे, असली मका आपण लावणार आहे. हम्म. लय बाजरीचा मालक आणि मकाचा मालक झालाय तर हो दे, एवढं काय बापू. अलग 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 इथं मका कोणी चारली रे इथं? हा कणसं पडली ती कशी? रेडा सुटलं होतं का? लगा पप्पा वरडल आता, रेडकं सोडत जाऊ नका मकत नाही. हा मग काय ती अजून आला म्हणजे बोंबलत बसल. हा आपापल्या रानात बांधत जावा. ह्या रानात ह्या रानात तुम्हाला सांगतो चांगली मका लावणार आहे, एक नंबरची मका पेरणार आहे मी, चांगली बाहेरातली खतं ही आता आणून ठेवतो की. एवढा पाऊस उघडला ना वापसा आला की तुम्हाला सांगतो मग खत इस काढायचं आणि टाकायचं पेरून. आपली सुद्धा मका एक नंबर आली पाहिजे. ही जी शेत पडक दिसतंय का, ह्या पडाक शेतातच आता मी मका पेरणार आहे. पण त्याच्या मकापेक्षा आणि बाजरीपेक्षा माझीच मका वरचढ असणार. हां, तसं मी पण प्रामाणिकपणे कष्ट करतोय. दिसलं का ही ढिगूर आहे तर ती खताचं तसंच आहे इथं, पण जेवढा शेणखत निघल तेवढं मी रानात वळीन काढतोय. दररोज दहा पाट्या शान निघतंय तेवढं मी सगळ्या रानात खतावतोय. मग पिकेल का नाही? अहो रासायनिक खत न वापरता सुद्धा तुम्हाला सांगतो माझी मका एक नंबरच येणार आहे. हां, फक्त बाहेरीतल्या पिशव्या लागणार आहे त्या. आणि पेरताना थोडं थोडं खत टाकलं मग कणसं बघायला एकदम भारी अशी, पुन्हा यांना काय टाकायला लागत नाही, नुसत्या शेणखतावर आपली मका येणार. हम्म. बापू कुत्रं चावल. बघा आपल्या म्हशी सुद्धा मी दिसलो की सगळ्या उभा राहिली त्या, एक सुद्धा बसलेली नाही. हाय ना बापू, सगळी मसरं उठली ती का? हे कशा मशा उठली आपल्या, नाद करायचं नाही मसराचा. कशा आहेत आपला खांडवा, अं, नाद करायचं नाही खांडव्याचा. एवढा खांडवा आहे म्हणून तर बघा आता माझी मका कशी येते. नको नको नको, थांब जरा. ते का झालं, मी आपला म्हणलं करते करते म्हणून ते बाजरी पेरायच्या वक्तालाच मी पेराय पाहिजे होतं. ही तुकडं मी म्हणलं दिल मला म्हटलं पुन्हा, आणि आता काय देते तुम्हाला सांगतो, दिनच झालाय. बाजरी बिन दिना आणि मका बी दिना. अ बघ, तू नाही जर दिलं मला नाही कमी पडत. मी हा एक तुकडं अजून वरचं शेत आहे, तकडलं शेत अजून पेरलं नाही, नुसतं उठरून ठेवलंय. त्या शेतात सुद्धा मी मकाच ठोकणार आहे. हां, मी देत नसतो आता कोणाला. मी सुद्धा लय पुढचा माणूस आहे. हां, मला लोक म्हणायला लागले ते ना, दादा त्यानं पेरलंय, त्याची त्याला पीक खाऊ द्या, पुढचं पीक तुम्ही घ्या. बरोबर आहे, त्यांचं सुद्धा म्हणणं बरोबर आहे, कारण का त्यांनी कष्ट केलंय. आता ते निम्म पैसे मी खर्च देतोय तरी मला द्यायला तयार नाही, पण आता त्याची इच्छा नाही म्हटल्यानंतर आपण पण मागणं चुकीचं आहे. पण असू द्या, मला बी काही कमी पडत नाही. ए अं, नशिबातलं कुठं नेलं नाही. आता हाय आहे तुकड्या, त्याने एवढ्या दोन तुकड्यात जी मका काढतो तेवढी मी एका तुकड्यात काढणार. वर अजून माझं शेत आहे, ते शेतात मी पेरणार. हम्म, मी सुद्धा असा काही कमी बसणारा माणूस नाही. कष्ट करण्याची वृत्ती माझ्यात आहे आणि कष्ट केलं की देव आपल्याला काहीच कमी करत नाही, असं आहे ना. त्याच्या नादाला लागत बसायचं नाही. त्याला काय वाटतंय मीच आहे सगळा. नाही नाही, एवढं दोन दिवस जात जाऊ देतो, खातीस काढतो आम्ही दोघंच आणि लगेच पेरून घ्यायचं. पण अजून पाऊस पडतंय, आळी लागली तर आळीचा फवारा ही मारून घ्यायचा, सगळं काम ओकेमध्ये होते आपलं. तसंच असतंय हो. बापू छत्री पिशवी भरून आण, बाटली भरून आण, छत्री घेऊन ये. हो भरलंय का? हां, आता आपण मस्त मला मस्त सोडून ती मी जातो आता मसर घेऊन. हां, पुन्हा दोन दिवसांना आपण खातीस काढून मका पेरून टाकू. हो, हम्म. काम केल्याशिवाय हाय का काय? काम करत राहायचं. बाजरी मला ना देऊ नको, पण तुझ्यापेक्षा जास्त उत्पन्न मी काढून दाखवणार म्हणजे दाखवणार.